तर मित्रांनो, इथे आता पाहू शकता, इथे शो पीस या आपल्या झुंबरला चिमणीनं एक तिचं घरटं बांधलेलं आहे. ती चिमणी आता सध्या काय माहिती कुठे गेलेली, आता इथेच होती. ते बघ तिथे, तिथे तुम्हाला दिसत असेल, ती छोटीशी आहे. ते बघा, तिथे आलेले आता त्या तारावरती.
आता ते तिने अंडी घातली.
आणि तिथे आता या घरट्यात अंडी टाकलेली आहेत. तर आता आपण पाहूया अंडी कशी आहेत तिची. ओ बाय नो गॉड, किती वेगळी अंडी आहेत आणि किती छोटी आहेत यार हे.
आपण ठेवूया ते.
आणि आता आपण ठेवूया. जर चिमणीने एकदा पाहिलं की आपण तिची अंडी घेतोय तर मग ती कधीच त्या अंड्यांना हात नाही लावत. तर ती भेते <laughs> आपण तिथे आहे म्हणून.
हे बघ ना, ठेवलं.
तर अंडी आपली तिथे मम्मीने छोट्याशा घरट्यात, ते घरटं खूप नाजूक आहे, खूप नाजूक आहे, तर त्या घरट्यात ठेवलेले आहे. आणि तिकडे तुम्हाला आवाज येत असेल, तिकडे कुट्टी बनवायचं काम चालू आहे. ते मामा तिथं कुट्टी बनवतो. आणि ते आहेत माझे क्यूटसे कॅटचे पिल्लं, दोन आहेत. थांबा, आता तुम्हाला दिसत नसतील, अंधार आहे पहा. इथे हा हे दोन आहेत, हे एक आहे ब्लॅक आहे कारण की आमची कॅटही ब्लॅक आहे. आणि इथे एक आहे.
हे चिमणी आली.
ओ हे पहा, हे दोन आहेत. आणि तिथे आहे मोर, तिथे या शेतात मोर असतो, इथे फिरतच असतो तो.
जरा कॅमेरा कॅमेरा.
आणि चिमणी कुठं आहे?
हो का आली?
ते बघ, इथे चिमणी, खूप छोटी चिमणी आहे, खूपच छोटी आहे ती. आणि तिची चोच खूप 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 शार्प आहे. आता आपण आहे बघ इथे आली उडून, आपण इथे आहे त्यामुळे ती आत जात नाही घरट्याच्या. आता बघा निघाले हळूच ती घरट्याच्या. हे बघा, हे बघा जाते, बघा कशी जाते. हे बघा गेली आता. तिचं आता तिने तिचं तोंड बाहेर काढले, ती आता अंडी गरम करण्यासाठी आत गेलेली आहे. आणि हे आहे माझ्या मावशीचं घर इथे, आणि शेतात आहेत हे खूप ट्रॅक्टर्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि खूप असे गाड्या वगैरे आहेत तिथे. हा एक ट्रॅक्टर आहे, मागे JCB आणि दोन ट्रॅक्टर आणि आपले किरकोळ अजून गाड्या मागे आहेत. आणि ते इलेक्ट्रिक स्कूटी आता चार्जिंगला लावले. ते तिथे तिथे गोठा आहे आणि दोन डॉग्स कायम तिथे असतात चे. मग आता ते फिरायला गेलेत. आणि बादशे मशीन्स वगैरे आहेत खूप तिथे.
किती सुंदर आहे बघ ना आता.
ई वाव, कुठे गेला पक्ष्यांचा थवा? गेला वाटतं, नाही दिसला. इथून इतका भारी व्ह्यू येतो आणि सगळे पक्ष्यांचे थवेच येतात इथे, त्यामुळे काय पुढे डोंगर वगैरे इथे या टायमिंगचं. आणि सकाळी पहाटे पहाटे खूप भारी वाटतं. सकाळी पहाटे पाऊस पडत असतो आणि ऊन असतं. तिथे मोर बसलेला तिथे त्या विहिरीवरती, आणि आता तो सध्या तिथे आहे.
तिथे येतो काहीतरी तुम्हाला तिथे चमक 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 दिसत असेल तिथे. तिथे मोर आहे आणि ते मस्त असं लव यू झोका बसायचं असेल तर इथे प्लांट्स वगैरे खूप आहेत. तिथे प्लांट्स लावले ते बघा छोटे छोटे आणि ते थोडे उगवून आलेत. आणि ते आहे जांभळाचं झाड. हे हे जांभळाचं झाड आहे, केळींची झाडं, परत हे सगळी पूर्ण आमराई आहे त्यांची, सगळे आंब्याचे झाड आहेत. आणि असं हे सगळं. मग मऊ कुठं बसलाय ग? तिथे मऊ बसलाय. तर यात आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.